श्री स्वामी समर्थ. आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत कसाटा. कसाटा हा सगळ्यांनाच आवडतो, तर इथे आपण एकदम सोप्या पद्धतीने कसाटा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीची व्हिप क्रीम घेऊ शकता. एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक कप दूध घालणार आहोत. इथे माझ्याजवळील दूध संपलेलं होतं म्हणून दूध थोडंसं कमी टाकलेलं आहे. तर एक कप दूध घेतलं तरी चालेल. मी ते पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप दूध घेतलेलं आहे आणि आपण याला बीटरने बीट करून घेणार आहोत. तर आता बराच वेळेस बीटर कसं वापरायचं बऱ्याच जणांना माहीत नसतं, त्याच्यामुळे इथे बघा बीटरला पाच स्पीड असतात. सुरुवातीला एक मिनटं एक किंवा दोन या नंबरच्या स्पीडवरती त्याला फिरवायचं असतं. तिथे त्याला एक बटन असतं आणि नंतर एक मिनटानंतर हाय स्पीडवरती म्हणजे पाच नंबरचा जो स्पीड दिलेला आहे त्याच्यावरती फिरवायचं असतं. तर इथे सुरुवातीला मी एक नंबरच्या स्पीडवरती एक मिनटं फिरवलेलं आहे. बघा बीटरने क्रीम खूप छान बीट होते, म्हणून नेहमी बीटर जर वापरलं तर आईस्क्रीम किंवा व्हिप क्रीम खूप छान बीट होते, तेवढी ती मिक्सरमध्ये होत नाही. आता पाच नंबरच्या स्पीडवरती फिरवून घेतलेलं आहे, तर खूपच क्रीम इथे फुललेली आहे किंवा आईस्क्रीम आपल्या इथं तयार होत आहे. बघा किती क्रीमी इथे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर हे झालेलं आहे व्हॅनिला आइस्क्रीम. मुलांना व्हॅनिला आइस्क्रीम खूप आवडतं म्हणून मी थोडंसं साईडला काढून घेतलेलं आहे. बघा एक मिनटं आईस्क्रीमसाठी स्लो स्पीडवरती म्हणजे एक नंबरच्या आणि एक मिनटं पाच नंबरच्या स्पीडवरती बीटर लावून फिरवून घ्यायचं आहे आणि व्हॅनिला आइस्क्रीम तयार झालेला आहे. आता कसाट्याचे वेगवेगळे फ्लेवर आपण तयार करणार आहोत. सुरुवातीला मी खाली व्हॅनिलाच फ्लेवर देणार आहे. त्याच्यासाठी मी इथे केकचा एक मोल्ड घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही मोल्ड घेऊ शकता आणि खाली व्हॅनिला आइस्क्रीम टाकून घेतलेला आहे. एकदम क्रीमी आपले आईस्क्रीम इथे तयार होतात, म्हणून नेहमी जर बीटर असेल तर बीटरच वापरायचं. मिक्सरमध्ये एवढं क्रीमी आईस्क्रीम तयार होत नाही. आता आपण तीन वेगवेगळे फ्लेवर करणार आहोत, म्हणजे तीन वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम करणार आहोत. खाली आपण व्हॅनिला टाकून घेतलेला आहे आणि आता तीन वेगवेगळ्या बाउलमध्ये तीन वेगवेगळे फ्लेवरचे आईस्क्रीम आपण बनवणार आहोत. तर हा टाकलेला आहे मी चार ड्रॉप पिस्ता इसेन्स, दुसऱ्या बाउलमध्ये टाकणार आहे स्ट्रॉबेरीचा इसेन्स, पाच ते सहा ड्रॉप टाकले तरी चालतील. आणि याच्यामध्ये आपण पायनॅपलचा इसेन्स टाकणार आहोत. तुम्ही कुठलेही फ्लेवर इथे बनवू शकता. माझ्याजवळ जे इसेन्स आहे ते टाकलेलं आहे. इसेन्स टाकलं तर आपल्याला कलर देखील ॲड करायला लागतो, कारण इसेन्समध्ये कलर नसतात. जर इमल्शन ॲड करणार असाल तर कलर टाकायला लागत नाही, कारण इमल्शनमध्ये कलर असतात. आता पिस्ता इसेन्स ज्याच्यामध्ये टाकलं होतं त्याच्यामध्ये ग्रीन कलर, स्ट्रॉबेरी इसेन्समध्ये ज्याच्यामध्ये घातलं होतं त्याच्यामध्ये रेड कलर आणि ज्याच्यामध्ये पायनॅपलचं इसेन्स टाकलं होतं त्याच्यामध्ये येल्लो कलर टाकून मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेले आहेत.
तुम्हाला पाहिजे ते फ्लेवर तुम्ही टाकू शकता. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचं आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. याला वरतून ॲल्युमिनियम फॉईल लावून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलं तर आईस्क्रीम तुमचे तयार होणार आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम देखील आता आपण बघितलेले आहेत. तर चला आता आपल्याला कसाटा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आता आपण आपल्या कसाट्याला वेगवेगळ्या आईस्क्रीमचे लेयर देऊयात. तर खाली आपला व्हॅनिला टाकून झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही व्हॅनिलाचा इसेन्स घातला तरी चालेल, मी घातलेला नाही. आता वरतून आपण पिस्ताची लेयर देऊयात. तुम्ही इथे खाली पायनॅपल किंवा स्ट्रॉबेरी तुम्हाला जो आवडेल तो टाकला तरी चालेल. एकदम हळूवारपणे आईस्क्रीम टाकायचे आहेत. खालच्या आईस्क्रीममध्ये वरचं आईस्क्रीम मिक्स व्हायला नको म्हणून एकदम हळूवार एकदम जवळ नेऊन हे टाकायचं आहे, तरच आईस्क्रीम व्यवस्थित सेट होईल. माझं देखील इथे थोडंसं मिक्स झालं होतं, मी तुम्हाला दाखवते. मी इथे भरभर टाकण्याचा प्रयत्न केला आणि बघा इथे थोडंसं मिक्स झालेलं आहे, म्हणून चमच्यानेच आईस्क्रीम टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण डायरेक्ट बाउलनेच आईस्क्रीम टाकतो त्यावेळेस खालच्या आईस्क्रीममध्ये वरचं आईस्क्रीम मिक्स होतं. नंतर मी इथे चमच्याने व्यवस्थित स्ट्रॉबेरीचं जे आपण तयार केलेलं आईस्क्रीम होतं ते घातलेलं आहे. सुरुवातीला व्हॅनिला, नंतर आपण टाकलेला आहे पिस्ता, त्याच्यावरती मी टाकलेला होता पायनॅपल आणि आता आपण टाकलेला आहे स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम. आता आपल्या कसाट्याच्या लेयर्स सेट करून झालेल्या आहेत. तर वरती आपल्याला केक लावायचा असतो. मी केक केलेला नाही म्हणून मी ब्रेड लावलेला आहे. तुमच्याकडे केक असेल तर केक लावू शकता, नाही तर केक बनवून लावला तरी चालेल. तर मी इथे ब्रेडच्या साईड्स काढून घेतलेल्या आहेत आणि ब्रेड व्यवस्थित मापात कट करायचा आहे. आता दुसरा ब्रेड थोडा मोठा होता म्हणून त्याला कट करून घेतलेला आहे, तो देखील इथे सेट करून घेतलेला आहे. खूप झटपट असा आपल्या इथे कसाटा बनवून तयार होतो. बघा आता वरतून ब्रेड लावलेला आहे, वरतून याला आपण ॲल्युमिनियम फॉईल लावूयात आणि याला सेट करण्यासाठी रात्रभर ठेवूयात. तर आज दुपारी वाजलेले आहेत चार. आपण याला आत्ता फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत आणि काढूयात. उद्या दुपारी अकरा किंवा बारा वाजता आता आपण याला काढूयात, म्हणजे तेवढा वेळ तो सेट होणार आहे. इथे फ्रीजचं टेम्परेचर फुल करायचं आहे. आता रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे आणि वाजलेले आहेत साडे अकरा, दुसऱ्या दिवसाचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता आपण आईस्क्रीम काढलेला आहे. आता बघा आईस्क्रीम किंवा आपला कसाटा कसा झालेला आहे, पूर्ण सेट झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर बघा याला इथे पलटी मारते, परंतु तो एकदम कडक तयार झालेला असल्यामुळे इथे निघत नाही. तर मी इथे खाली बटर पेपर घातला नव्हता, तुम्ही आठवणीने खाली बटर पेपर घाला. ज्यावेळेस आपण व्हॅनिला आइस्क्रीम घातलं त्याच्या आधी बटर पेपर घालायला हवा होता, म्हणजे आईस्क्रीम पटकन निघालं असतं. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ नये म्हणून मी ही क्लिप देखील शेअर केलेली आहे.
तर कसाटा निघत नव्हता म्हणून मी कसाट्याचं जे भांडं आहे त्याला खालून थोडं ओलं केलं, म्हणून इथे आईस्क्रीम थोडंसं मेल्ट झालेलं आहे. तुमचा हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून खाली बटर पेपर नक्की आठवणीने घाला. आता बघा कसाटा कट करून घेतलेला आहे. कलर बघा आतमध्ये एकदम जबरदस्त आपला कसाटा बनवून तयार झालेला आहे. फक्त वरती माझं आईस्क्रीम थोडंसं मेल्ट झालेलं होतं. तर वरती आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. मी पिस्ताचे आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स घाला. आणि इथे आपलं कसाटा बनवून तयार झालेला आहे. बघा किती सुंदर आतमध्ये कसाटा तयार झालेला आहे आणि मार्केटमधील कसाटापेक्षा देखील चांगली टेस्ट याला आलेली होती. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.